ते भिजले तर चालत, पण चारा नाही भिजला पाहिजे. तर हे मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एक ब्लॉगमध्ये. मम्मी लवकर आली होती आज कामावरून. आणि मेन गोष्ट म्हणजे बघा, इतकं आभाळ आलेलं आहे आज. मला असं राहिलं, असं वाटू राहिलं मला आता हिवाळा झाला काय किंवा पण कालपासून गरमायला पण लागलेलं आहे. बघा सगळीकडे आभाळ येईल. हे बघ, इकडे जास्तच काळं आहे बरं की थोडं इकडं इकडची साईड आणि इकडं बाकी इकडे थोडं थोडं आभाळ आलेलं आहे. आभाळ आपल्या डोक्यावर येले बघा. लिंबाचा पाला सुद्धा गळून गेलाय पूर्ण, एकदम खतरनाक. मध्ये हे बघा, इकडे वर आलेलो आहे मी घरावर. एकदम अशी गार हवा लागू राहिली ना, म्हणजे मला एक महत्वाचं सांगू का? हे बघा, आंब्याला आता बारा लागलेला आहे बरं का. आता हे समजा काही वाळला पण मग हे बघा, इथं पण लागलेलं आहे भरपूर आंबे येईन आता. त्याला पण लागलेला आहे, शेवग्याला पण शेंगा गेले. पहिले कसं वर आल्यावर थंडी वाजायची, आता थंडी नाही वाजू राहिली. खाली कोणतरी आलेलं आहे बरं का, ते बघा गाय बिया गेलेली. त्याच्या खालीच उतरतो, वारं सुटलेलं आहे बरं का. हे बघा, अरे बाप, पाऊस येईन काही नाही. हा बाप, थेंब थेंब पडू राहिले बरं का, हो थेंब पडू राहिले. लवकर खाली जावं लागेल मला. मी म्हणलो तुम्हाला पाऊस आला, पाणी पडू राहिलं थोडं थोडं, लई नाही. वारं सुटलेलं आहे. हे बघा, हे बघा, हे धूळ, ते बघा, पाऊस आलाय, पहिला पाऊस मित्रांनो. हे बघा, खूप भयान वारं सुटलेलं आहे. हे ना, हे पूर्ण पावसाचा अंदाज आहे बरं का. अरे बापरे, आधी तीन तिच्यामध्ये खाली बसलेले आहे तिकडे, खतरनाक मध्ये. पाणी पडलंय बघा, आरडू राहिले खाली, एकदम मस्त वाटू राहिलंय ना बाबा, काय सांगू तुम्हाला. आणि पाऊस पण येऊ राहिला. हे बघा खालचं वातावरण, हे बघा पूर्ण जमिनीवरचं वातावरण, <laughs> कारण आपण वर आलेलो आहे ना, एकदम मस्त आहे. बाबू हातात लय आलं आबळ. कधी लोक आडायला पण सुरुवात झालेली, पाऊस आला बा, कपडे बिपडे काढायचे चालू झालेले आहे आता. हे बघा, हे असं हे बनवलेलं आहे, याच्यावर उभा आहे मी. तर खाली उतरवतो, जरा आवरून घेतो आणि परत व्हिडिओ बनवायला स्टार्ट करतो. पाऊस वाजू राहिला, पाऊस आला. हा घास आणला का?
काडी शिटी आणावं लागेल ना, ते पेटून द्यावं लागेल. डुबरे कसं काय पाऊस खतरनाक पाऊस चालू आहे गाईज बाहेर. काडी शिटी पटकन ते जाळून देऊ. याला एकदा काढलं देऊ. काय वातावरण झालंय, मोर आरडू राहिले रे. काही काम नाही, पेटून देऊ. सज काय आहे पाऊस? पाऊस काय म्हणून राहिला? अरे पाऊस काय म्हणून राहिला? तुला तर बाजीच्या खाली पण नाही उतरायचं पावसा ना इथं. तुला आधीच आधीच तुला आंघोळी ते म्हणजे ते पाहिला का? ते पण आभाळाच्या मागच आपल्याला खतरनाक. चला मित्रांनो, भेटूया दुसऱ्या ब्लॉगमध्ये.